सावदा नगरपरिषदेत आमदार चंद्रकांत पाटील यांची भेट, विकासकामांचा आढावा, विद्यार्थ्यांचा सत्कार. सावदा प्रतिनिधी अजहर खान. मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्राचे आमदार चंद्रकांत भाऊ पाटील यांनी आज सावदा नगरपरिषदेला भेट देऊन शहरातील सुरू असलेल्या विविध विकासकामांचा आढावा घेतला. यावेळी नगरपरिषदेचे मुख्याधिकारी भूषण वर्मा यांनी पुष्पगुच्छ देऊन आमदारांचे स्वागत केले. आमदार पाटील यांनी सर्वप्रथम अमृत दोन पूर्णांक शून्य दशांश योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा घेतला. मुख्याधिकारी वर्मा यांनी सांगितले की या योजनेचे चाळीस टक्के काम पूर्ण झाले आहे. मात्र पावसाळ्यामुळे उर्वरित काम संथगतीने सुरू आहे. पावसाळा संपल्यानंतर कामाला गती देण्याचे आश्वासन त्यांनी दिले. या योजनेच्या एकूण खर्चापैकी दहा टक्के रक्कम नगरपरिषदेने जमा करणे आवश्यक आहे. परंतु नगरपरिषदेची सध्याची आर्थिक परिस्थिती लक्षात घेता ही रक्कम जमा करणे कठीण असल्याचा मुद्दा माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी यांनी उपस्थित केला. यावर आमदार चंद्रकांत पाटील यांनी या रकमेसाठी आवश्यक मदत करण्याचे आश्वासन दिले. नगरपालिकेचे माजी गटनेते फिरोज पठाण, शिवसेना शहरप्रमुख सूरज परदेशी यांनी सुद्धा योजनेला जास्तीत जास्त मदत करण्याचे आमदार साहेबांना विनंती केली. आमदारांनी नगरपरिषद प्रशासन आणि संबंधित कंत्राटदारांना काम त्वरित पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या. स्वच्छ भारत आणि माझी वसुंधरा अभियानांतर्गत सावदा शहरातील विविध शाळांमध्ये आयोजित चित्रकला आणि निबंध लेखन स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांचा आमदार पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विजेत्यांना गुलाबपुष्प, प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आले. चित्रकला स्पर्धा विजेते योगेश दिलीप चौधरी, प्रतीक संतोष साळी, वेदिका राहुल पाटील, प्रतीक्षा प्रकाश जोशी. निबंध स्पर्धा विजेते तेजस युवराज बडगे, धीरज मधुकर पाटील, लीना किरण चौधरी. राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियानांतर्गत श्लोक महिला बचत गटाला आठ लाख रुपयांचा धनादेश आमदार पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. या बैठकीस सावदा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विशाल पाटील, नगरपालिकेचे माजी गटनेते फिरोज पठाण, माजी नगराध्यक्ष राजेंद्र चौधरी, उपनगराध्यक्ष श्यामभाऊ अकोले, शिवसेना शहरप्रमुख सूरज परदेशी, माजी उपनगराध्यक्ष चंद्रशेखर पाटील, जितेंद्र जे के भारंबे, सचिन बऱ्हाटे, गणेश माळी, निलेश खाचणे, शहरातील प्रतिष्ठित नागरिक तसेच नगरपरिषदेचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते.